तर नमस्कार मित्रांनो, मी गणेश, Ganesh Lakade या यूट्यूब चॅनल तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपल्या ट्रॅक्टरला काम आलं होतं, तिकडं आपण निघालोय. तर आमची गावाकडे आम्हाला काय काय कामं लागतात किंवा काय आम्ही कामं करतो ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर चला लगेच सुरू करूया.
5 मिनिटं.
मग असे गावाकडे आम्हाला कामं करावं लागतात घरचीच.
जाऊ का?
काही खत आहे.
आ? ए आला ऊस तोडी. गाड आहे. गाड आहे. आला ऊस.
आता दुसरा ट्रॅक्टर लावायचा भरायला.
काय?
दुसरा ट्रॅक्टर लावायचा भरायला आता.
ते काय उरलं?
आता ह्यात बरं का एखादा?
बघते मी आता, बघते. काही नाही तर जाऊ का मी? बघा आपल्या अंदाजे. थोडा थोडा असं जणू काय खळ्यावा आणि करायचे म्हणावं.
बघू ना आता. जाग्या हे करा. मागे घ्या, हे फिरवा. हळूहळू. सरळ करा. <laughs> थोडा हेवी ड्रायव्हर. <laughs> पुढं लाकुडे.
माती आणली खालची बरं दाबून.
पोरं त्याच्यात ए, पोरांना ते पोरं.
प्रगतशील बागायतदार महिन्याला लाखो रुपये कमावते, पण अशी कामं करतात.
काटे काटे अलीकडे काटे.
हो का, मशीनचं काम झालं भरून, जे काही साईडला पडलं होतं एका जागी गोळा करून ठेवायचं चाललंय. बघा असं गोळा करून ठेवलं आता. ट्रॅक्टर निघाले, आपला ट्रॅक्टर तिकडे आहे, तिकडे भरायचे आपल्याला. दोन भरल्यात आता. हो, आपला ट्रॅक्टर इकडं, आपल्याला आता इथनं भरायचे खत, ह्यांच्यावर रानात नेऊन टाकायचे. आत्याचा मुलाचा मुलगा. ट्रॅक्टर निघालं. आता मशीन पण आले आता. हो, येणार आहे डोक्यात खरंच.
आता ट्रॅक्टर बांधायचं चाललंय वरनं पॅक करून, जेणेकरून जास्त काय खाली सांडणार नाही. सगळं ट्रॅक्टर बांधून झालं. झालं बघा कसं बांधलंय, याला चेक मारा. चला निघालं ट्रॅक्टर आता. चलो सगळ्यात माग मी, कारण जोरात पळवीन मी, त्यामुळे आम्हाला मागं टाकले सगळ्यात. तर आम्ही निघालो आता, जवळच्या जागा ते कॅन्सल झालं, आता लांब न्यायचंय परत, त्यामुळे 2-3 किलोमीटर घेऊन जायचंय. चालले ट्रॅक्टर एका मागे एक, एका मागे एक, एका मागे एक, एक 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 एक, सगळ्यात शेवट आपणच. हे आमच्या घराजवळ असणारं मयुरेश्वर अभयारण्य, खूप मोठं अभयारण्य आहे.
आता हातानेच खाली करायला लागले कारण हायड्रोलिकचा थोडा प्रॉब्लेम आहे. थोडं वेगळं टायली वेगळी आणि ट्रॅक्टरचं वेगळं आहे. हातानेच खाली करायचं चाललं. आपल्या ट्रॅक्टर झालं लगेच. आपला ट्रॅक्टर जाऊन उभा बी राहिला. इकडं गुलाब आहे, गुलाब शेती, शेततळ आहे पाण्यासाठी.
ड्रॅगन चांगलं आहे का आमचं? खाली करायचं राहिलं का? झालं सगळं?
झालं.